तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्हाला एक कमाल दाखवतो. कमाल म्हणजे काय आहे, ती सगळ्यात वेगळी कमाल आहे बघा. बघायची का तुम्हाला?
काय?
बघा मग काय ती पण सांगतो, जरा दमदर की. ही मेकअप केलेला चेहरा आहे बघा, आणि ही विदाऊट मेकअप म्हणजे मेकअप केलेला नाही. मग गोरं कोण दिसते सांगा, पण ही मेकअप केलेला आहे बरं का.
काय केले तवा इबीत लावले ना, अजून काय केले?
आपण काय तर पांढरी पावडर लावलीस की तू थापली ना किलो भर.
किलोभर नाही बघ, नुसतं असं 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 केले की असं केले.
आगा.
काय दुसऱ्यासारखा मी काय मेकअप तेवढा आणून दिला का 7000 तसला डबा मला?
ती तसलं लावलं असेल की फाउंडेशन,
तसलं मी कायच लावत नाही.
आणखी झालं तर स्टँड कुठं काय अन, ते सगळं लावलं असेल. का खोटं बोलायला लागली?
अहो नाही बाई, मी काय आणत तसं काय लावत पण नाही ना आणत पण नाही.
आणत नाही.
तुम्हाला माहित नाही काय?
माहित कसं नाही?
बरं मी काय लावते सांगा बरं.
काय तर लावते की तसलं एवढे एवढे स्क्रीम सारखं असतंय तसलं काय तर लावत असशील की.
फेअर लावली?
हा हा.
अहो आम्ही पहिल्यापासूनच काय लावत नाही, मग नाही का हिरोईन दिसली असती तसलं लावल्यावर.
हा.
मग.